हनी ट्रॅपमध्ये अडकवून व्यापाऱ्याकडून पंधरा लाख उकळल्याचा प्रकार शहरात घडला असून रंगार गल्लीत वीस हजार रुपये घेताना आरोपींना सिटी चौक पोलिसांनी रंगेहाथ पकडला आहे. यात महिलेसह चार आरोपींना अटक करून त्यांच्याकडून बंदूकही जप्त करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील एका नामांकित सराफा व्यापाऱ्याला व्हॉट्सअपवर अश्लील संवादाच्या आधारे हनी ट्रॅपमध्ये अडकवत लाखो रुपये ही उकळल्याची घटना उघडकीस आली आहे. व्यापाऱ्याकडून लाखो रुपये उकळणाऱ्या टोळीला पोलिसांनी सिटी चौक पोलीस ठाणे हद्दीत सापळा लावत एका महिलेला आणि चार आरोपींना वीस हजार रुपये रोख घेताना ताब्यात घेतलंय. पुष्पा साळवे या चोवीस वर्षीय महिलेसह अर्जुन लोखंडे, हनीभूषण चव्हाण, क्रिस्टल निलेश रानडे आणि आदित्य शेरे अशी ताब्यात घेतलेल्यांची नावं आहेत. त्या आरोपींकडे एक बंदूक देखील होती. महिलेनं प्रथम व्यापाऱ्याशी मैत्री वाढवली, त्यानंतर या दोघांमध्ये व्हॉट्सअपवर बोलणं सुरू झालं. काही व्हिडिओची देखील देवाणघेवाण झाली. यातून झालेल्या अश्लील संवादातून मागील आठ महिन्यांपासून ही टोळी या व्यापाऱ्याला ब्लॅकमेल करत होती. आतापर्यंत या टोळीनं व्यापाऱ्याकडून सुमारे पंधरा लाख रुपये उकळल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत अधिक माहिती पोलीस उपायुक्त नितीन बागडे यांनी दिली आहे.
सिटी चौक पोलीस स्टेशन हद्दीच्या मध्ये एक अ, सोने चांदीच्या व्यापाऱ्याच्या दुकानाच्या इथे अ, एक पुष्पा साळवे नामक महिला तिच्या मुलीसोबत आली आणि तिने तिच्या मुली तिची मुलगी मसाज आणि स्पा सेंटर चालवते असं त्या सोन्या चांदीच्या व्यापाऱ्याला सांगितलं. त्यानुसार सोन्या चांदीच्या व्यापाऱ्यांनी अ, काही अ, दिवसांनी अ, त्यांना चॅटिंगवर अ, कुणी अ, अ, मसाजसाठी आहे का असा मेसेज केला आणि त्या मेसेजनंतर त्यांच्या चॅटिंगचा अ, गैरफायदा घेऊन अ, या टोळीने अ, मानसी मनोहर जाधव उर्फ मानसी निशिकांत शिर्के, अर्जुन प्रकाश लोखंडे व आदित्य ज्ञानेश्वर शिरे या तिघांनी अ, त्या मॅसेजच्या चॅटिंगचा फायदा घेऊन अ, व्यापाराला त- अ, एक पंधरा लाख रुपयाला त्याला अग्निशस्त्राचा धाक राखून पंधरा लाख रुपये त्याच्याकडून खंडणी वसूल केली. त्यानंतर अ, ते व्यापारी पोलिसांकडे आले आणि अ, आम्हाला त्यांनी आमच्या ए सी पी आणि अ, परदेशी मॅडम अ, सिटी चौक पोलीस स्टेशन यांना माहिती दिली असता अ, त्यांनी अ, अ, सापळा रचला आणि त्या सापळ्यामध्ये वीस हजार रुपये घेताना अ, मानसी मनोहर जाधव उर्फ मानसी निशिकांत शिर्के आणि तिच्या साथीदारांना अग्निशस्त्रासह काल सिटी चौक पोलीस स्टेशननी अटक केलेली आहे.
कोर्टमध्ये प्रोड्यूस केला होता का सर आरोपींना?
आरोपींना पुढची कारवाई चालू आहे आरोपींवर. आणि त्याबरोबरच दुसरी अशी माहिती की काल सिटी चौक पोलीस स्टेशन हद्दीतच आमच्या अ, पोलीस स्टेशनच्या इन्चार्ज अ, श्रीमती परदेशी मॅडम यांना आणि ए सी पी शिंदे यांना आम्हाला माहिती मिळाली. त्यानुसार आम्ही सापळा रचून अ, औरंगपुरा भाजी मंडी इथे दोन इसम अग्निशस्त्रासह आलेले आहे अशी माहिती आम्हाला मिळालेली होती. त्या माहितीच्या आधारे अ, आमचे अधिकारी व अंमलदार तिथे गेले असता अ, ते दोन इसम उभे होते. त्या दोन इसमांच्या गाडीमध्ये आम्हाला एक अग्निशस्त्र मिळून आलेलं आहे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या दोन इसमांचे नाव आहे प्रतीक उत्तम देहरे आणि प्रशिक कैलाश हिवाळे. तर अशा प्रकारे दोन अग्निशस्त्र आपण अठ्ठावीस जानेवारी रोजी सिटी चौक पोलीस स्टेशन हद्दीत अ, छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी अ, आमचे सी पी साहेब माननीय प्रवीण पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वांनी ही कारवाई केलेली आहे.
त्या संदर्भात आरोपीला अटक.
अ, गांधीनगर भाग क्रांती चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्येही अ, क्रांती चौक पोलीस स्टेशननी आणि आम- आम्ही सर्वांनी वर्कआउट करून अ, तिथे काही दिवसांपूर्वी एक स्कॉर्पिओ अ, जाळण्याचा प्रकार घडला होता. त्याच्यामध्ये अ, बरंचसं इंटेल होतं की ते तेच आरोपी, सेम आरोपी अ, जीवघेणा हल्ला करणार आहेत त्या फिर्यादीवर. तर त्या माहितीच्या आधारे वर्कआउट केलं आणि त्या आरोपींनाही कालच्या घडीला आम्ही अटक केलेलं आहे.
नेमकं काय कारण होतं गाडी जाळण्याचं?
हा त्यांचा जुना वाद होता. अ, त्यातून एक अ, छोटीशी दंगल उसळली होती गांधीनगरमध्ये एका वर्षापूर्वी. त्यांच्यावर आता कारवाई करण्यात आलेली आहे.